दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र हनुमान जयंती अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी बेजे येथील महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या श्रीराम शक्तीपीठातर्फे भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. विशेष म्हणजे यंदा या शोभायात्रेचे 10वे वर्ष होते. स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या श्रीराम शक्तीपीठातर्फे हनुमान जयंतीचे औचित्य साधून दरवर्षी भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात येते. यावेळी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज व राष्ट्रसंत आणि लोकसभेचे उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांनी हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केलंय.
माझ्या नाशिककरांना रामकृष्णारी जय श्रीराम प्रणाम करतो सर्वांना. आज हनुमान जन्म उत्सव साजरा करताना खूप आनंद होतोय, कारण की हे 10वं वर्ष आहे मिरवणुकीचं. तर नाशिककरांचा खूप प्रतिसाद आहे, पूर्ण महाराष्ट्रातून साधक आलेले आहेत आणि मला असं वाटतं की हनुमंतराया नाशिकचं कल्याण करण्यासाठी आम्ही भावी खासदारला पण बोलवलेलं आहे स्वागत करण्यासाठी महाराजांचं. तर निश्चितच प्रभू आशीर्वाद देतील आणि ही परंपरा सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हे टिकवतील. भगवान प्रभू हनुमंतराया आम्हा सर्वांना शक्ती दे, नाशिककरांचं कल्याण कर, महाराष्ट्राचं कल्याण कर आणि या दिव्य भारताला ही कंटिन्यू अशीच परंपरा राहू दे अशी हनुमंतरायाच्या चरणी विनंती करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
जय श्रीराम. सालाबादाप्रमाणे याही वर्षी म्हणजे येतं हे 10वे वर्ष आहे. श्रीराम शक्तिपीठ संस्थान व ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकर संस्थेच्या माध्यमातून हनुमान जन्मोत्सव हा साजरा होत असतो. आणि नक्कीच या हनुमान जन्मोत्सव साजरा करण्याचं मागचं एकच कारण आहे की हनुमंतराय हे बलबुद्धीची देवता आहे. आपण नेहमी बघतो की बुद्धी ही न तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देही मोही हरू कलेस विकार. म्हणजे बुद्धीचे जेही विकार असतात ते हनुमंतरायांच्या स्मरणाने निघून जातात आणि आपल्याला सुबुद्धी प्राप्त होते. त्याच मागचा हा एक अट्टहास आहे की प्रत्येक तरुणांनी एकत्र येऊन हनुमंतरायांची उपासना, बलेची उपासना करावी आणि आपलं जीवन उद्धारून घ्यावं. जय श्री.
यावेळी 15 फूट हनुमानाची मूर्ती विशेष आकर्षण ठरली असून शोभायात्रेत मध्य प्रदेशातील भोपाळ येथील बाबा बटेश्वर कीर्तन समितीचे झांज, ढोल पथक यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. ढोल पथकाच्या वादनाने नागरिकांचे लक्ष अधिकच वेधून घेतले. जुन्या नाशिकमधील वाकडी बारव येथून निघालेली ही शोभायात्रा पुढे दूध बाजार, भद्रकाली गाडगे महाराज पुतळा, मेन रोड, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड मार्गे रामतीर्थावर पोहोचली. यावेळी सोमेश्वरानंद महाराज यांनी मार्गावरील सर्वच मंदिरामध्ये जाऊन पूजन केले. या कार्यक्रमाप्रसंगी सोमेश्वरानंद महाराज, भाजपचे लक्ष्मण सावजी, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी, महंत सिद्धेश्वरानंद महाराज, समीर शेटे, नाथानंद सरस्वती यांच्यासह संपूर्ण महंत, सेवेकरी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.